नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदर तालुक्यातील नीरा मोरगाव रस्त्यावर भीषण अपघात, अपघातामध्ये एकाचा मृत्यू. पुरंदर तालुक्यातील नीरा मोरगाव रस्त्यावर कोळी वस्तीनजीक काल सोमवारी रात्री 9 वाजल्याच्या सुमारास एका ट्रकने जोरदार दिलेल्या धडकेमध्ये तेथील रहिवासी असलेले बबन कोंडीबा मोठे यांचा मृत्यू झाला आहे. बबन कोंडीबा मोठे हे रस्त्याने चालत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने त्यांना चिरडले. ट्रकचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना बारामती येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. अपघातानंतर ट्रक चालक पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच ग्रामस्थांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलंय आणि नीरा पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान अपघातानंतर नीरा पोलिसांनी तातडीने धाव घेत जखमीला उपचारासाठी बारामतीकडे पाठवून दिलं आणि ट्रक चालकाला ताब्यात घेतले. गेल्या काही दिवसापासून या भागात सतत अपघात होत असून या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेले आहेत. त्याचबरोबर अवैध खनिज वाहतूक आणि बेकायदेशीरपणे चालवणारे ट्रक चालक यांच्यामुळे या भागातील ग्रामस्थ आता भयभीत झालेले आहेत. या भागामध्ये स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी आता ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. त्याचबरोबर रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत, नाहीतर उग्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील या ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.